नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. आरंभी आरंभी आप्पानं मी प्रवास व इतर खर्चासाठी पैसे दिले आहेत हे आईला सांगितलं नव्हतं. त्याला भीती वाटत होती की ते सांगितलं तर ती कारभारीपणामुळं सगळे पैसे आपल्याकडं ठेवेल व मागायला गेलं तर रोजच्या रोज प्रवास खर्चापुरतेच पैसे देईल नि लगेच 8-15 दिवसात पैसे संपलं, पोटाला धान्य मीठ मिरची आणलं म्हणून सांगल. आपलं कॉलेज खोळंबेल याची ही भीती काहीशी रास्तही होती. पण आईला दुहेरी संशय आला. आप्पानं 2-2.5 वर्ष काम करत करत रोजगारातला बराच पैसा आपल्याला न समजू देता शिलकीला ठेवला असला पाहिजे. त्यात त्यानं आपल्याला फसवलंय किंवा आंदा ह्याला परस्पर भारी पैसा लावून देत असणार. आपल्याला मातूर थोडं थोडं लावून देतोय नि रोज ह्याला 1.5 रुपये STचा खर्च परवडल एवढं लावून देतोय. आंदूचा बी माझ्यावर आता विश्वास राहिला नाही. असता तर त्यानं माझ्याकडं पैसे लावून दिलं असतं नि आप्पाला द्यायला सांगितलं असतं. आंदूला बिनकामाचा आपला बा नि टाळूला त्याल लावून हिंडणारा आप्पाच विश्वासाचा वाटायला लागलाय. मी मातूर राबून राबून समद्यांचं पोटपाणी आधी जाळायचं नि मग उरला तर चतकोर तुकडा माझ्या पोटात ढकलायचा. किती म्हणून मीच हाडं उगळायची ह्या घरादारासाठी. ह्याचा राग ती दादाबरोबरच आता आप्पावरही काढू लागली. काहीतरी निमित्त काढून दोघांशी वरचेवर भांडू लागली. आप्पा त्याला तोंड देत राहिला आणि दादा वैतागून पावसाळ्यात उपासमार होऊ लागली म्हणून सरळ पुण्याला माझ्याकडे निघून आला. शिवानं अडाणी वंड पुकारलं. आईला म्हणाला, शाप कामाला जाणार नाही. गेलो तरी एक पैसा घरात देणार नाही. दादा, आप्पा, दौला सगळी माझ्याबरोबर राबायला आली तरच मी काम करणार, नाहीतर तू आणि तुझ्या लेकीच राबायला जावा. असं दादाला, आप्पाला, दौलाला आयतं खायला घालतासा तसं मला बी घाला. मी धड तर हे घरदार धड. असं म्हणून त्यानं कामाला जायचं बंद केलं. भाजी भाकरी सगळ्यांना दटावून चोपून खाऊ लागला नि झोपून राहू लागला. बायका माणसं अर्धपोटीच राहू लागली. ती उलट काही बोलू लागली तर ह्यो त्यांच्यावर धावून जाऊ लागला. त्यांना वाटेल तशा शिव्या देऊ लागला. जुनं पानं काढू लागला. सगळ्याजणी घाबरून गांगरून गेल्या. या काळात मामाच्या संगतीनं तो दारू पित होता. मनोमन शिवाला सगळ्या बाजूंनी आपली कोंडी झालीय, आपल्यावर अन्याय होतोय असं वाटू लागलं होतं. त्याला आता 31वं वर्ष चालू होतं. घटस्फोट घेऊन दुसरं लग्न करण्यासाठी कायदेशीर 1.5-2 वर्ष अजून जाण्याची गरज होती. त्याच्या या बाबतीतल्या लोंबकळत्या अवस्थेमुळं त्याचं तरुण शरीर आणि मन अस्वस्थ होणं स्वाभाविक होतं. त्याच्या बरोबरीच्या रोजगारी मित्रांची पोरं बाळं त्याच्या अंगाखांद्यावर खेळत होती. शिवाला ती उणीव तीव्रतेनं जाणवत होती. त्याच्या या उणिवेवर कुणीच उपाय बघत नाही असं त्याला मनोमन वाटत होतं नि तो सगळ्यांवर वेगवेगळ्या निमित्तानी मत्त मत्त बलिवार्डासारखा भडकून उठत होता. दारू पिऊन वेडंवाकडं तुंबलेलं मन मोकाट सोडत होता. त्याच्या हेही लक्षात आलं होतं की जन्मभर आपण रोजगारीच राहणार. कष्ट करून आपल्याला जगावं लागणार. आपले तिन्ही भाऊ मात्र शिकून शहाणे होताहेत. थोरला भाऊ शिकून पगारदार झाला नि पुण्यात सुखानं राहू लागलाय. तसंच हे दोघंबी आज ना उद्या होतील. माझ्या कष्टावर शिक्षण घेतील नि पदवीला सायब होतील. बाजीरावासारखं शेरगावात नोकरीला जातील. मी इथं दुसऱ्याच्या रानातच माती खात राबायचं. का म्हणून आपण हे करायचं? यातलं कुणीबी माझ्या जन्माचं कल्याण करणार नाही. दौलत 8वी पास होऊन 9वीत जून 70 पासून जात होता. मिळतील त्याची जुनीच पुस्तकं विकत घेण्यासाठी मी त्याला सांगितलं होतं. त्यानं ती घेतली. तरीही त्याला इंग्रजीचे 1-2 पुस्तकांची नवी घ्यावीच लागणार होती. त्यासाठी त्याला पैसे हवे होते. त्यानं मला पत्र पाठवलं. मला वाटलं रक्कम अगदी किरकोळ आहे. 5-7 रुपयांची मनी ऑर्डर आता कशाला करू? मनी ऑर्डरचा खर्च रकमेच्या मानानं अधिक होणार होता. शिवाय आप्पाकडं मी 80भर रुपये खर्चासाठी ठेवले होते. त्यातलेच 5-7 आप्पानं खर्चून दौलतला पुस्तकं घेऊन द्यावीत असं वाटून मी दौलतला लिहिलं की आप्पाकडनं नवी पुस्तकं घे. मी द्यायला सांगितलंय म्हणून सांग किंवा तू आप्पाकडनं 7 रुपये घेऊन पुस्तकं विकत आण. पण आप्पानं ते नाकारलं.
दौलतनं मला पुन्हा पत्र घालून कळवलं, आप्पा मला पुस्तकं विकत घेऊन देत नाही नि पैसा बी देत नाही. पुस्तकाला आईकडनं पैसे घे म्हणतोय. आई पेटव आता तुझी ती शाळा आणि चल कामाला. हिथं पोटासाठी आणायला पैसा मिळेना झालाय. ज्याला त्याला बसून खायला पाहिजे. तुला आणि पुस्तकाला पैसे कुठून देऊ? तशात त्याच्या अगोदर आप्पाचं पत्र मला आलं की शिवा पुन्हा मामाबरोबर दारू घरातच आणून प्यायला नि घरभर वाटेल तसं त्यानं दंगा धुडगूस केला. आमच्या घरात कुळाला बट्टा लावणारा कुणी भाऊ आजवर निपजला नव्हता. मामानं त्याला साथ दिली. तुम्ही काहीतरी मामाला आणि शिवाला अण्णाला पत्रातनं सांगा, दम द्या. आईच्या, दौलतच्या, आप्पाच्या या पत्रांनी मी हैराण झालो. तशात पुण्याला भांडून वैतागून आलेल्या दादानं घरातल्या अनागोंदी कारभाराबद्दल, शिवा, आई, मामा यांच्याबद्दल भरपूर सांगितलं. मी जाम संतापलो. जवळ पैसे असूनही आप्पानं दौलतला पुस्तकं घ्यायला नकार दिला याचाही संताप आला. वाटत होतं आप्पानं दौलतला सांभाळून घ्यावं, त्याला अभ्यासात मदत करावी, त्याच्या शाळेचं कमी जास्त काही असेल तर परस्पर पाहावं. पण हे बाजूला ठेवून प्रत्येक बारीकसारीक गोष्टीला तो दौलतला माझ्याकडं धाव घ्यायला लावतो हे बरोबर नाही. एवढ्या बारीकसारीक बाबती 150 मैलांवर असलेल्या मला पत्रानं कटकटी लावणं हे त्याच्या बेजबाबदारपणाचं लक्षण वाटू लागलं. साध्याही गोष्टी तो परस्पर निभावू शकत नाही, माझ्या गळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतो आहे याचा राग आला. त्याच्या रागाचं हे तात्कालिक कारण असलं तरी त्याचा खरा राग D.Ed सोडून ITIला जाण्यामुळे आला होता. त्याची पहिली पसंती शिक्षक होण्याला होती, पण शेवटी कसाबसा प्रवेश मिळाल्यावर निकाराचा प्रयत्न करून D.Ed पदरात पाडून घ्यायचं सोडून तो ITIच्या मोहात पडला. या मोहापायी 118 रुपयांपैकी त्याला 72 रुपयेच परत मिळाले. 40-45 रुपयांना ठोकर बसली होती. शिवाय रोज 1.5 रुपया खर्चून 1.5-1 महिना तो D.Edला गेला होता. त्याचे 60-70 रुपये वाया गेले होते. या काळात त्यानं रोजगार केला असता तर त्याचे त्याला निदान 50 रुपये तरी मिळाले असते. घरात अकारण भांडणं पेटली नसती. हे सगळं त्यानं SSCला गणित न घेतल्यामुळं झालं होतं आणि आता ITIच्या मोहात तो पडला होता. गणित सोडून SSC होण्यासाठी त्याला 2.5-3 वर्ष घालवावी लागली होती. हे सगळं साचून राहिलं होतं आणि त्याच्या मनात स्फोट झाला. आप्पाला एकदा खडसावलं पाहिजे असं वाटलं. जीवनात निर्माण होणाऱ्या बिकट प्रसंगांना निर्भीडपणानं नि जिद्दीनं तोंड दिलं पाहिजे, तरच आपल्या हातात मूठभर चिरमुरे लागतात, नाहीतर उपाशी मरण्याची पाळी येते. अवघड वाटणाऱ्या गोष्टीची आव्हानं स्वीकारली तरच आयुष्याचे डोंगर चढता येतील. एवढा मोठा डोंगर माझ्याच्यानं चढणार नाही. दुसऱ्यांच्या पाठीवर बसण्यासाठी मदत मागणं नामर्दपणाचं वर्तन आहे.
जीवनात पराक्रम करण्याच्या संधी कठीण प्रसंगाच्या वेळीच मिळतात. त्यांना आपण होऊन पळण्याच्या वाटा बंद करून निकरानं सामोरं जायचं असतं. भागुबाईसारखे पळून जायचं नसतं. अशा आशयाचं त्याला पत्र लिहिलं. आप्पाच्या भावनाप्रधान मनाला माझं हेही लिहिणं वर्मी लागलं. अपेक्षित परिणाम झाल्यासारखं वाटलं, पण त्यानं D.Ed ऐवजी ITIला जिद्दीनं पार पाडण्याचा निश्चय पत्रातून दाखवला. त्याचं बरं वाटलं. दौलत रोजगाराला जाऊन पैसे मिळवतो. आईला वह्या पुस्तकासाठी मला पैसे पाहिजेत, रोजगारातला पैसा मी घरात देणार नाही असं म्हणतोय. त्यानं तो चैनही करतो. म्हणून मी त्याला रोजगारातले पैसे पुस्तकासाठी वापर, चैनीसाठी वापरू नको असं म्हटलं तर बिघडलं काय असंही मला कळवलं. आप्पाचं हे स्पष्टीकरण व धोरण मलाही पटलं. दौलतचंही स्वार्थासाठी स्वतंत्रपणे डोकं लढू लागलं आहे हे लक्षात आलं. आप्पाची मी नंतरच्या पत्रातून समजूत काढली. ऑगस्ट महिना उजाडला होता आणि आप्पा ITIला नेमानं जाऊ लागला होता. पण त्याला वसतिगृहात प्रवेश मिळाला नाही म्हणून त्याच्या चार मित्रांनी आणि त्यानं मिळून एक खोली भाड्यानं घेतली. गावाकडनं आईनं होय नाही करता करता डबा पाठवण्याचं मान्य केलं. त्याचा कोर्स सुरळीत सुरू झाला न झाला तोवर कागलातून दौलतनं मला पुन्हा पत्र पाठवून कळवलं की आन्साबाई खूप आजारी आहे. डॉक्टरनं तिला बरीच औषधं लिहून दिल्यात. 30 भर रुपये तरी ताबडतोब पाठवून द्या. मी चिंतेत पडलो. ताबडतोब 40 रुपये पाठवून दिले. आईचा रागराग आला. आईला तिची मुलं तिच्या डोळ्यांसमोर लागतात. मुलामुलींच्या सुखाचा विचार न करता ती म्हणेल त्यात पोरांनी सुख मानलं पाहिजे असा तिचा हट्ट असे. त्याचे परिणाम हे असे वेडेवाकडे होत होते. आन्सा पुण्यात असती तर सुखाला लागली असती असं वाटू लागलं. आमच्या घरातही आम्ही रेशनचंच अन्न खात होतो. सगळ्या देशभरच अन्नधान्याची टंचाई होती. परदेशातून ते मागवावं लागत होतं. जनावरांनी खाण्याच्या लायकीचं धान्य आमच्याही पदरात पडतच होतं की, पण शहरातल्यापेक्षा कितीतरी निकृष्ट धान्य खेड्यापाड्यात पाठवलं जात होतं. ते गावाकडं घरादाराला खावं लागत होतं. शिवाय त्या अन्नाला ना फोडणी ना चव. गोड तेल मुलखाचं महाग झालं होतं. ते घरात वासापुरतंच आई आणत होती. गडबडीत धान्य कसंबसं भरडायचं, दळायचं आणि आलवचालव करून शिजून पोटात ढकलायचं. ना त्याला दही ताक ना दूध आमटी. मिरचीची भुकटी म्हणजे चटणी अशी तऱ्हा. पुण्याच्या घरात अशी परिस्थिती नव्हती. त्यामुळे एखादं तरी गावाकडचं भावंड इथं अन्नाला लागेल, सुखानं जगेल असं वाटत होतं.
आईला हे समजून सांगितलं तरी ती ऐकत नव्हती. याचा परिणाम असा होत होता की कुणाला सुख लागत नव्हतं. सगळ्यांनी आपापल्या नेमून दिलेल्या ठिकाणी मनापासनं कामं केली. सगळ्यांच्या कष्टाचा पैसा विश्वासानं एकत्र केला तर हे परिस्थितीत एखादा घास चढा मिळण्यासारखा, सगळ्यांचंच कल्याण होण्यासारखं होतं. पण मी सुचवीन त्याप्रमाणे कुणी वागायला तयार नव्हतं. प्रसंग पडला तर पैसे मात्र सगळे माझ्याकडेच मागत होते. मागणीप्रमाणे मी ते देतही होतो, पण वाटत होतं की घरादाराची नीट मांडणी केली तर आपल्याला एवढा पैसा पाठवावा लागणार नाही. आई आपल्या जबाबदारीवर सगळ्या गोष्टी करती. मी सांगितलेलं तिला पटत नाही. म्हणजे चुका व्हायच्या त्या तिच्या करणीमुळं आणि त्या चुका मात्र पैसे पाठवून मीच निस्तरायच्या. मग आपण का म्हणून पैसे पाठवायचे? करू देत त्यांचं त्यांनी आणि निस्तरू देत त्यांचं त्यांना. माझं जर कुणी ऐकत नसतील तर घराविषयी मी केलेल्या माझ्या योजनेला कधी यश येणार नाही. हे घर आहे तिथंच राहील. मग माझी सारी धडपड व्यर्थ गेली. या सदरातच जाईल की नाही? घराकडनं पत्र आलं की माझ्या डोक्यात राग घातल्यागत होऊ लागलं. एवढा आपला पैसा, श्रम, धडपड वाऱ्यावर चालली. जन्मभर मी चाळणीतनं पाणी भरण्याचा इथं प्रयत्न करतोय. आपल्या सगळ्या मानसिक शक्ती इथं वाया चालल्या आहेत. त्यापेक्षा आपण या सगळ्या शक्तींचा माझ्या लेखनशक्तीच्या विकासासाठी वापर करावा. मुलींना उत्तम शिक्षण साधनं मिळवण्यासाठी पैसा वेचावा. स्मिताच्या स्वास्थ्यासाठी त्याचा उपयोग करावा. त्यामुळं मलाही स्वस्थता मिळेल. मी योजलेली वाङ्मयीन कामं अधिक वेगानं होतील. माझ्या डोक्याचा ताप कमी होईल. 15 एक दिवस गेले नाही तोच दौलतचं आणखी एक पत्र आलं. त्यात आप्पा अंगातील रक्त नासून आजारी पडल्याचा उल्लेख होता. शेळीचं करडू आणि खत विकून त्याच्यावर उपचार केल्याचं कळवलं होतं. आप्पाच्या अंगावर जागोजाग करटं उठत होती. एका ठिकाणचं बरं होतंय न होतंय तोवर दुसऱ्या ठिकाणी उठत होतं. तेवढ्यात आप्पाचंही पत्र आलं. कॉलेज दसरा चौकातनं लांब कळंबा रोडला कोल्हापूरच्या बाहेर गेलेलं. त्याला 3 एक आठवड्यापूर्वी हॉस्टेलवर राहण्यासाठी परवानगी मिळाली. पण ते हॉस्टेलसुद्धा शिवाजी विद्यापीठाच्या परिसरात गेलेलं. म्हणजे जवळजवळ 3-3.5 मैलांचं अंतर मध्ये निर्माण झालं. तेवढाच अंतर चालून तो रोज जात येत होता. तशात निकृष्ट अन्नाचं पोटात गॅसेस होऊ लागले होते. अपचन होत होतं. शौचाला पातळ होत होतं. त्यामुळे त्याच्या प्रकृतीस परिणाम झालेला. अंगावर कपडे नव्हते, त्यासाठी त्यानं 10 रुपये पाठवून देण्याची विनंती केली होती. मी ताबडतोब 20 रुपये पाठवून दिले.
फळफळावळ, दूध वगैरे काही दिवस तरी घेण्यास सांगितलं. हॉटेलचे तिखट पदार्थ खाऊ नको म्हणून विनंती केली. पुण्यात राहून परत गेलेला दादाही आजारी असल्याचं कळवण्यात आलं. मला घरादाराची काळजी लागून राहिली. दिवाळी तोंडावर आली होती. मी गावाकडे जाऊन यायचं ठरवलं. मनासमोर सगळी भावंड दिसू लागली. दिवाळीला आम्ही सगळे कागललाच होतो. स्मिता स्वातीला, कीर्तीला घेऊन तिच्या माहेरच्या घरी राहायला गेली. मी एकटाच आमच्या घरात राहिलो. ही नेहमीची विभागणी असे. 8 दिवस आनंदात गेले. प्रत्येकाला ज्या त्याच्या त्या स्वतंत्र विचारानं वाटेल तसं वागण्यानं कसे घोटाळे उडतात, कसे गैरसमज उडतात ते समजावून दिले. समजून दिलं तरी प्रत्येकजण समजुतीनं वागेलच याची खात्री नव्हती. तरीही सांगितल्याशिवाय मनाला स्वस्थता वाटणार नव्हती. सगळेजण आपापल्या कुवतीनुसार कामं ओढत होती आणि स्वभावानुसार मिळेल त्या मार्गानं जीवाला इसवाटा देत होती. आपापल्या कल्पनेनुसार काहीबाही खाऊन शरीराला सुख देत होते. जिभेला काही चवीचं अधनमधनं खायला मिळालं. काम करून शरीर आंबली की एखाद दुसरा दिवस घरात बसणं, विरंगुळ्याच्या गप्पा चकाट्या मारणं ह्यात त्यांच्या सुखाच्या कल्पना होत्या. ही सुखं जो तो आपापल्या परीनं घेत होता. त्या स्त्रियांना ही ही सुखं घेण्याचा अधिकार नव्हता. बापई माणसंच ही सुखं घेत होती. ज्याला जेव्हा वाटेल तेव्हा ती घेत असल्यामुळं एवढ्या सुखासाठीही घरात हमरीतुमरी होत होती. तेवढ्या करंगळीमुळंही रोजच्या रोजगारी आयुष्याचा गोवर्धन पर्वत डळमळल्यासारखा होत होता. सगळ्यांच्याच अंगावरचं मांस झडून वाळलेले सांगाडे शिल्लक राहिले होते. शरीरावरचं कातडं जुन्या गोणपाटासारखं करपं झालेलं. वाटलं, मळा असता तर एवढे हाल झाले नसते. दादानं कंबर कसून उभारी धरली असती. कामाला धडाक्यानं लागला असता. सगळ्यांना बरोबर घेऊन काही उद्योग केला असता तर ही दशा आली नसती. निदान शिवा थोडा तरी शिकायला पाहिजे होता. कसं वागावं, दूरवर विचार करून योजना कशी आखावी, बहीण भावांना गोड बोलून जबाबदारीनं सगळ्यांना कामाला कसं लावावं, त्यासाठी स्वतः पहाटे उठण्याची, दिवसभर कसून काम ओढण्याची कशी गरज आहे हे त्याच्या लक्षात आलं असतं. मग सगळ्यांना सुखासाठी आठवड्यातला एखादा दिवस विरंगुळा घेता आला असता. जिभेसाठी काही करून खाता आलं असतं. माझा राग कुठच्या कुठं गेला. सगळ्यांचीच मला कणव येऊ लागली. शिवा, आप्पा, दौलत, अनसा, सगळ्याच बहिणी नि मीही आईदादाच्या संसाराची फुलं. माझ्यात जे स्वभावगुण होते, जी बुद्धी, भावना, कल्पना, संवेदना आली तीच त्यांच्यातही आहे.
एका अर्थी माझीच ही निरनिराळी जिवंत चित्र आहेत. मी आज जो आहे तो नसतो आणि त्यांच्यापैकीच एक कुणीतरी असतो तर उलटापालट होऊन त्यांच्यापैकीच कुणी एक माझ्यासारखा प्राध्यापक झाला असता नि मी त्यांच्यापैकीच कुणी एक रोजगारी झालो असतो तर मी त्या प्राध्यापकाकडनं कितीतरी अपेक्षा केल्या असत्या. मला या कल्पनेनं हुंदका फुटला. मी जर यांच्याशी रागारागानं वागलो तर त्यांना कोण माणसात आणणार? परिस्थितीनं चिखलात फेकून दिल्यामुळं अर्धवट पशुसारखं वागणाऱ्या यांच्यात काय फरक आहे? माझ्यात नि या मातीतून मातीतच जाणाऱ्या, अजान धडपडणाऱ्या तरी फरफट जाणाऱ्या पिंडाच्या बुद्धिमत्तेत मुळात काय फरक आहे असा प्रश्न मला पडला. मी किती भाग्यवान आहे. सावलीत बसून मुलांना शिकवतो आहे, पुस्तकं वाचतो आहे, लेखन करतो आहे. या सगळ्यांच्या कष्टांच्या कामांच्या तुलनेत मला कितीतरी जास्त पैसा मिळतो आहे. तो का मी सगळा माझ्यासाठीच खाऊ? हे माझ्या जीवा, असलं खाणं मला शेणाच्या चवीने लागो. प्रत्येकाच्या पुढच्या दिवाळीपर्यंत पुरतील असे कपड्यांचे घणघणीत जोड घेतले. जगन्नाथ नाळे या मित्राचंच कपड्याचं दुकान होतं. त्याला पुण्याला गेल्यावर चेकनं पैसे पाठवून देतो म्हणून सांगितलं. सगळ्यांपुढं गाठोडं सोडलं आणि दिवाळीचा सण गोड गोड करून घेतला. मनानं अतिशय हळवून गेलो होतो. सगळ्यांशी अधिकाधिक जीवाटीनं वागू लागलो. आप्पाला चार गोष्टी समजून सांगाव्यात म्हणून त्याला घेऊन शिवाच्या मळ्याकडे फिरायला गेलो. कोल्हापूरची राहणी त्याला मानवलेली दिसत नाही. मान बारीक उंच वाटत होती. चेहऱ्यावरची रया गेलेली. थोडासा खोकत होता. खोकताना काहीसा कणत होता. तुझी तब्येत खूपच खराब झालेली दिसतीये. हो. हॉस्टेल शिवाजी विद्यापीठाकडं गेल्यापासनं लय तरास होतोया. हॉस्टेलपासनं ITI 3-3.5 मैलांवर पडतंय. तिथं सकाळी 7ला जावं लागतंय. चालत जाण्यात तासभर जातो. 11 वाजता पुन्हा जेवायला, जेवणाचा डबा आणायला तेवढंच चालावं लागतंय. पुन्हा दुपारी तेवढंच चालून वर्कशॉपवर जायचं आणि पुन्हा परत तेवढंच यायचं. म्हणजे 12 एक मैलांचं चालणं रोज होतंय. जीव केंकटून गेलाय. जुनी एखादी सायकल कुणाची मिळाली तर बघ की, इकत घेऊन टाकूया. खरं सांगू का दादा? सांग की. तुम्ही रागवू नका. मुळीच नाही. तू काय असेल ते खरं सांग. मला हे ITI सोडावंसं वाटू लागलंय. का रे? मी चमकलो. SSC पर्यंत ज्यांचे शिक्षण झालंय त्या विद्यार्थ्यांसाठी ह्यो कोर्स हाय. सगळी 9वीतली 10वीतली पोरं आहेत. कुणी SSC नापास झालेली आहेत. माझ्यासारखी हाताच्या बोटांवर मोजता येतील एवढीच आहेत. हे सगळे आता कामगार होणार. कुणाच्या तरी कारखान्यावर जलमभर राबराब राबणार नि अखेरीला लोखंडाच्या जॉबची वजी उचलून उचलून छातीची खोकी करून एक दिवस मरणार. मला हे कामगारांचं जिणं मानवणार नाही. ताकद बी कमी पडती नि कमीपणाचं वाटतंय.
कामासनं परत येणारं मळक्या काळ्या मिचकूट कपड्यातलं कामगार मला ठार वानराच्या घोळक्यागत दिसतात. उकिरड्यावरच्या डुकरासारखी एकमेकांसंग भांडत असतात. त्यापेक्षा मी उरलेलं 5-7 महिने कुठंतरी नोकरी करतो. कारकुनी मिळाली तरी बी मी करतो आणि पैसे साठवून पुन्हा डीएडला जातो. त्याच्या या विचारानं मी गार पडलो. तब्येत बघून मला त्याच्यावर रागवावंसंही वाटेना. रागावलो तर माझ्या आग्रहासाठी तो ITIच्या दुसऱ्या टर्मला जाईलही, पण त्याच्या मनाविरुद्ध त्याला कामगारांचं जिणं जगावं लागेल. मी माझ्या मनाविरुद्ध अर्थशास्त्र हा विषय फायद्याचा असूनही BAला घ्यायचा नाकारला होता. जन्मभर इच्छेविरुद्ध काम करावं लागेल नि आपणाला मानसिक त्रास होईल असं वाटलं होतं. त्याची आठवण तीव्रतेनं झाली. तुला तसं वाटत असेल तर ITI करू नको, पण सगळं वर्ष तुझं वाया गेल्याजमा होतंय विचार कर. कोर्स पदरात पाडून घे. कामगार व्हायचं की नाही ते मागनं बघू, मी सुचवलं. मी अगोदर कुठंतरी नोकरी मिळते का ते बघतो. ती जर नाहीच मिळाली तर मग ITIला जातो. त्यानं तोड सुचवली. मी ती मान्य केली. वाटलं एवढ्या झटपट याला कुठं नोकरी मिळणार नाही. दिवाळीची सुट्टी संपली की याला नाईलाजानं ITIला जावं लागल. परिस्थितीची जाणीवही होईल. त्याला साहित्याची आवड होती. त्याच्या वाचन लेखनावर गप्पा मारत आम्ही मळ्याच्या भोवतीनं एक फेरी मारली. 1.5-1.75 एकरांचा एवढासा मळा. त्यात निम्मं रान उसाखाली नि निम्म्या रानात भात पेरलेलं. थोड्याशा मिरच्या केलेल्या. बाकीचं काही करता येईल अशी जागाच नव्हती. पाटलानं पिकं विचारपूर्वक लावलेली. एका माणसाच्या कष्टावर वर्षभर चालावा असा मळा. त्यात पुन्हा ऊस, भात नि मिरची ही तीनही पिकं अशी की त्यातनं कधीही अधेमधे तोडता यायचं नाही की पोराबाळांना खायला घालता यायचं नाही. शिवा वर्षभर त्यात राबत होता नि घराकडं काहीच आणू शकत नव्हता. नड लागेल तसा पोटासाठी पैसे मागूनही आणत होता. वहीवर सगळा हिशोब मांडून ठेवत होता. वर्षाअखेर पिकं घराकडं न्यायच्या वक्ताला त्याचा हिशोब चुकता व्हायचा होता. त्यामुळं मळा असून नसल्यासारखाच होता. त्यावर आमचा काहीही अधिकार नव्हता की पिकं कोणती घ्यायची हे आमच्या मनावर नव्हतं. सगळा कारभार पाटलाच्या ताब्यात होता. आम्ही नुसते राबणारे. दिवाळीचे 8-10 दिवस कसे गेले कळले नाही. स्मिता मुलींना घेऊन येऊन जाऊन राहत होती. मुली आमच्या शेतात, तिथल्या पिकात, गुराढोरांना, माळाला चरण्यास रमून गेल्या होत्या. त्यांना सगळं मोकळं मोकळं दिसत होतं. भोवतीभोर पसरलेला निसर्ग त्यांना फुलल्यासारखा वाटत होता. आई, दादा यांना खर्चासाठी थोडे थोडे पैसे देऊन आम्ही पुण्याला परतलो. परत आल्यावर 15-20 दिवसात आप्पाचं कागलच्या नगरपालिकेत नोकरी लागल्याचं पत्र आलं. महिना 105 रुपये त्याला मिळणार होते. त्या पत्रात त्यानं ITI सोडून दिल्याचंही कळवलं.
8 दिवसांनी आईच्या नावावर आप्पानं आपल्या हस्ताक्षरात लिहिलेलं पत्र आलं. त्यात आप्पाला नोकरी लागल्याचा तिला आनंद झालेला. आप्पा कागलात आला. आता तो अण्णाला लागला आणि त्याला मनाजोगी नोकरी बी लागली. त्याची तब्येत आता सुधरल असा आशय त्या मजकुरात होता. मी काय समजायचं ते समजलो. आप्पानं जो निर्णय घेतला होता तो नि जी नोकरी पत्करली होती ती आईच्या दृष्टीनं म्हणजे घरादाराच्या नजरेनं कशी बरोबर होती हे आईच्या मुखानं मला आप्पानं पटवून देण्याचा प्रयत्न केला होता. मला त्याचा बाळबोध चातुर्याचं हसू आलं. डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात आईच्या सांगण्यावरनं दौलतचं पत्र आलं. त्यात त्यानं लिहिलं होतं, आप्पाची नगरपालिकेतील नोकरी संपली. फक्त ते काम 15 दिवसांचं होतं. आता त्याला दुसरं काम नाही. त्याला काही दुसरा धंदा काढून द्यावा. सध्या रानातल्या शेंगा काढायचे दिस आहेत. शेंगा स्वस्तात विकत असतात. त्या विकत घेण्याचं काम तो करील नि शेंगा साठवून वाळवून कोल्हापूरला नेऊन विकेल. त्यासाठी त्याला 200 रुपये पाठवून द्यावेत किंवा तुम्ही मामासनी जे पैसे दिले आहेत त्यातले 200 रुपये आप्पाला देण्यासाठी मामासनी पत्रातनं सांगावं. मी कपाळावर हात मारून घेतला. ITI नि D.Ed न करता आप्पाचं सगळं वर्ष वाया गेलं होतं. सगळा खर्च मोडीत निघाला होता. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.